नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या सगळ्यांना धुळवडीच्या अनेक अनेक शुभेच्छा. विचार करा, आपल्या देशात कोणीतरी शिकायला आलेलं आहे, कारण त्यांच्या देशात तशा प्रकारच्या सुविधा नाही आहेत. आपल्याकडे चांगली विद्यापीठं आहेत. पाकिस्तानी विद्यार्थी आहे, बांगलादेशी विद्यार्थी आहे आणि शिकता शिकता विद्यापीठाच्या कॅम्पसवर भारत तेरे तुकडे होंगे, इन्शा अल्ला इन्शा अल्ला अशा प्रकारच्या घोषणा तो द्यायला लागला किंवा काश्मीरमधल्या लोकांच्या मानवाधिकारांबद्दल आंदोलन करायला लागला तर तुम्ही काय कराल? आपल्याकडे सगळेजण म्हणतील की त्याला उचला आणि देशाबाहेर फेकून द्या. याचं कारण, तू जर इकडे शिकायला आला असशील तर तू इथे शिकण्याचं काम कर, इथल्या राजकीय आंदोलनामध्ये परिस्थितीमध्ये नाक खुपसू नको, पाहुणा आहेस पाहुण्यासारखा राहा. अशीच अवस्था अमेरिकेत आत्ता समोर आलेली आहे. आणि हा व्हिडिओ करण्याचं कारण, आपल्याकडचा एक जोकसत्ता नावाचा पेपर आहे, त्याच्यात इतक्या धादांत खोट्या पद्धतीने बातम्या छापतात बघा, म्हणजे आणि हे थेट संपादकांच्या आशीर्वादाने अशा गोष्टी होत असाव्यात, कारण जे हिंदुत्ववादी विचारांचे लोक आहेत, भारतीय जनता पार्टीचे मतदार आहेत, असं या सगळ्या पुरोगाम्यांना वाटतं की त्यांचं अर्ध कुटुंब हे अमेरिकेत राहत असतं, ग्रीन कार्ड धारक असतं आणि त्यामुळे त्यांच्या मनात अशी भीती निर्माण केली की त्यांना तिकडनं परत पाठवलं जाईल की मग हे लोक डोनाल्ड ट्रम्पला शिव्या घालायला लागतील. म्हणजे डोनाल्ड ट्रम्प कुठे, तुमचा वर्तमान न खपणारं वर्तमानपत्र कुठे, काय संबंध आहे का? आणि तुम्ही अशा प्रकारच्या खोड्या काढून डोनाल्ड ट्रम्प विरुद्ध वातावरण तयार केलं तर काय बायडन तुम्हाला पैसे देणार आहे का? का जिल्हा निर्देशांक कार्यक्रमात वगैरे अशा कार्यक्रमात बायडन येऊन चर्चा करणार आहे? बातमी अशी होती की माझी पत्नी ग्रीन कार्ड धारक असली तरी तरी टिंब टिंब टिंब. ट्रम्प नंतर उपाध्यक्षांचाही सारखाच सूर, भारतीयांची चिंता वाढली. म्हणजे जे डी वान्स यांची पत्नी उषा चिलुकुरी वान्स या जर ग्रीन कार्ड धारक असत्या तर त्यांनाही त्यांनी अशाच प्रकारची वागणूक दिली असती. आणि मग जर अमेरिकेचे उपाध्यक्ष असे म्हणाले तर मग सामान्य भारतीय, कोट्यावधी भारतीय, कोट्यावधी नाही आहे खरं, काही हजार काही लाख असतील की जे ग्रीन कार्ड मिळून राहत आहेत आणि ज्यांना नागरिकत्व मिळेल असं वाटतंय त्यांना जर भारतात परत यावं लागलं तर काय? अरे भारतात परत यावं लागेल, सोमालियात वगैरे नाही जावं लागणार आहे. पण त्यांची चिंता जोकसत्ताला. विषय काय ते सांगतो.
पहिली गोष्ट, उषा वान्स या काही ग्रीन कार्ड धारक नाही आहेत. त्यांचा जन्म अमेरिकेत झालेला आहे, त्या जन्मानी अमेरिकन नागरिक आहेत, अमेरिकेतल्या त्या निष्णात वकील आहेत. त्यामुळे यांना, या पत्रकारांना विषयच कळलेला नाहीये. पण अजेंडाच करायचा आहे, बातमी सांगायचीच नाहीये. दुसरा मुद्दा, हे सगळं कशामुळे सुरू झालंय? तर कोलंबिया या प्रख्यात टिंबटिंब विद्यापीठात एक मोहम्मद खलील नावाचा विद्यार्थी होता. विद्यार्थी म्हणजे तीस वर्षाचा विद्यार्थी आहे. त्याची बायको अमेरिकेची नागरिक आहे, ती आठ महिन्यांची गर्भवती आहे. हे तीस वर्षाचा विद्यार्थी आहे. त्याला अमेरिकेनी पॅलेस्टी पॅलेस्टाईन तर पॅलेस्टाईन खरं नाहीच आहे कुठे, पण त्याला गाझामध्ये किंवा मग रामाल्लामध्ये परत पाठवण्याची तयारी अमेरिकेने सुरू केलेली आहे आणि त्याच्या विरुद्धात अमेरिकेत प्रचंड वातावरण ढवळून निघालेलं आहे. याचं कारण म्हणजे या मोहम्मद खलीलकडे ग्रीन कार्ड आहे आणि ग्रीन कार्ड म्हणजे एका प्रकारे अमेरिकेत कायमच्या वास्तव्याचा किंवा अमेरिकेत राहणं आणि नोकरी करणं, उद्योगधंदा करणं याचा तो परवाना असतो. आणि तो असताना हा मोहम्मद खलील या सगळ्या इस्रायल हमास युद्धामध्ये या काळात अमेरिकेत जी विद्यार्थ्यांची आंदोलनं झाली त्याच्यात कोलंबिया विद्यापीठात आंदोलन उभं करणं आणि नुसतं आंदोलन उभं करणं नाही, त्या आंदोलनामध्ये अमेरिकेतले अमेरिकन नागरिक असणारे जे ज्यू धर्मीय विद्यार्थी आहेत त्यांना, आणि हे फक्त कोलंबियात नाही झालं, अमेरिकेतल्या सगळ्या आघाडीच्या विद्यापीठात झालं की याच्यामध्ये इस्रायल गाझामध्ये बॉम्ब फेक करतंय किंवा क्षेपणास्त्र टाकतंय किंवा हवाई हल्ले करतंय, याच्यासाठी अमेरिकेतले ज्यू नागरिक विद्यार्थी जबाबदार आहेत, कारण त्यांनी तीव्र शब्दात याचा निषेध करायला पाहिजे इस्रायलचा. जर त्यांनी तो निषेध केला नाही तर याचा अर्थ एका प्रकारे तेच हे बॉम्बफेक करतायत, तेच ही क्षेपणास्त्र टाकत आहेत आणि त्याच्यामुळे त्याच्यामुळे या विद्यार्थ्यांचा पाठलाग करण्यात आला, त्यांना वर्गातच जाऊन दिलं नाही, त्यांच्या विरुद्ध म्हणजे त्यांना घेराव घालून त्यांच्या विरुद्ध घोषणाबाजी करण्यात आली. हे सगळं अमेरिकेच्या विद्यापीठांच्या कॅम्पसवर चाललं होतं. त्यांना जीवे मारण्याच्या धमक्या देण्यात आल्या होत्या. तेव्हा अमेरिकेत अर्थातच जो बायडन यांचं सरकार होतं. हे सगळं बघून अमेरिकेत एक संतापाची लाट आली दोन कारणांसाठी, की एक तर विद्यापीठामध्ये तुम्ही अशा प्रकारची हिंसक आंदोलनं उभारू शकता ज्याच्यामध्ये अमेरिकन विद्यार्थ्यांपेक्षा बाहेरचे विद्यार्थी आहेत आणि ह्या जी सगळी अमेरिकेतली जवळपास सगळी विद्यापीठं आहेत त्याचे जे देणगीदार आहेत ते ज्यू लोक आहेत. म्हणजे ज्यू लोकांच्या विद्वत्तेमुळे तिथले बरेचसे प्राध्यापक आहेत हे ज्यू लोक आहेत, देणगीदार ज्यू लोक आहेत. म्हणजे ज्या थाळीत जेवायचं तिथेच शिटायचं, अशा प्रकारची जर गोष्ट होणार असेल तर मग कोणालाही अभिव्यक्ती स्वातंत्र्यवाल्यालाही काहीतरी मर्यादा असतात आणि तशा प्रकारचा कडेलोट झाला. आणि त्याचा एक परिणाम झाला की या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत अमेरिकेतल्या ज्यू समुदायाने जे बरेचदा डेमोक्रॅटिक पक्षाला मतदान करतात त्यांनी रिपब्लिकन पक्षाला मतदान केलं, कारण ही हाईट होती, ही लिमिट क्रॉस केली होती. आणि ट्रम्प निवडून आल्यावर त्यांनी तर पहिल्यापासून स्पष्ट केलं होतं की हे असले चाळे आमच्या विद्यापीठांच्या कॅम्पसमध्ये होऊ देणार नाहीत. आणि त्यामुळे हा जो मोहम्मद खलील आहे त्याच्याकडे जरी ग्रीन कार्ड असलं, त्याच्याकडे जरी अमेरिकेत कायमचं राहण्याचा परवाना असला, त्याची बायको जरी अमेरिकन नागरिक असती, ती जरी आठ महिन्याची गर्भवती असली तरी अमेरिकन कायद्याच्या एका तरतुदीचा वापर करून त्याला परत पाठवण्याचा निर्णय अमेरिकेच्या परराष्ट्र विभागाने घेतला. याचं कारण त्यांचं म्हणणं आहे, आणि तुम्हाला सा म्हणून मी व्हिडिओ अशासाठी केला की तुम्ही सांगा तुम्हाला हे पटतंय का नाही, तार्किकदृष्ट्या पटतंय की नाही, की जर तुम्ही अमेरिकेचे नागरिक नसाल, म्हणजे तुमच्याकडे फक्त शिक्षणाचा व्हिसा आहे किंवा तुमच्याकडे ग्रीन कार्ड आहे म्हणून तुम्ही अमेरिकेचे नागरिक होत नाहीत. अमेरिकेत अभिव्यक्ती स्वातंत्र्य हे सगळ्यात महत्त्वाचा त्यांच्या देशाच्या लोकशाहीच्या दृष्टीने हा भाग आहे. अमेरिकेत तुम्ही अमेरिकेचा झेंडा जाळला तरी तुम्हाला कोणी काही कारवाई होऊ शकत नाही, कारण तो तुमचा अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार आहे. पण हा अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार अमेरिकेच्या नागरिकांना आहे, ऐऱ्या गैऱ्या कोणालाही नाही. अगदी जरी तुमच्याकडे ग्रीन कार्ड असलं तरी तुम्हालाही तो अधिकार नाही. आणि त्यामुळे तेव्हा अमेरिकेच्या एकूणच घटनेत आणि याच्यामध्ये सगळ्या एक तरतूद होती, खास करून शीतयुद्धाच्या काळात जेव्हा कम्युनिस्ट रशिया आणि व्हिएतनाम युद्ध चालू होतं आणि रशिया आणि अमेरिका यांच्यात पटत नव्हतं, तेव्हा जर तुम्ही अमेरिकन नागरिक नसाल आणि जर तुम्ही अमेरिकेच्या सरकारच्या विरोधात जर वागत असाल, वक्तव्य करत असाल, तिथे काही आंदोलन उभं करत असाल, तर तुम्हाला अमेरिकेबाहेर परत पाठवण्याचा अधिकार अमेरिकन सरकारला आहे. आणि त्यावेळेला ती तरतूद वापरली गेली होती. त्याच तरतुदीचा वापर या मोहम्मद खलील बाबत करण्यात आला आणि त्याच्यामुळे अमेरिकन पुरोगाम्यांना घाम फुटलेला आहे. कारण गेल्या काही दशकांमध्ये, काही वर्षांमध्ये अमेरिकन विद्यापीठांची जी अवस्था झालेली आहे, आणि आपल्याकडे जे एन यू वगैरेमध्ये सगळीकडे अशाच गोष्टी करण्यात आल्या. अमेरिकेच्या विद्यापीठांमध्ये पहिले चीननी खूप मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक केली आणि तिकडे सगळा जो रिसर्च चालू होता ते तिकडे विद्यार्थी म्हणून आपल्या इंटेलिजन्सचे लोक पाठवायचे, आपल्या लष्करातले लोक पाठवायचे आणि तो रिसर्च कॉपी पेस्ट मारायचा, म्हणजे चोरायचा किंवा ते ज्ञान हस्तगत करायचं, जे काही तुम्ही कुठल्या भाषेच्या म्हणजे तुमच्या शैलीनुसार तुम्ही बोलता त्यावर ते अवलंबून आहे. पण दुसरी गोष्ट अमेरिकेत ती मोठ्या प्रमाणात झाली ती म्हणजे अरब देशातले, ज्याच्यामध्ये खास करून कतारचा समावेश आहे. पण फक्त कतार नाही, याच्यामध्ये यू ए ई असेल, सौदी असेल, बहारीन असेल, या सगळ्या तेलसंपन्न अरब देशांनी तिथल्या मोठ्या श्रीमंत व्यक्तींनी मोठ्या प्रमाणावर अमेरिकन विद्यापीठांना देणग्या दिल्या. या देणग्यातनं जसं विज्ञान आणि तंत्रज्ञान क्षेत्रातल्या विभागांना, अर्थशास्त्र विभाग वगैरे त्यांना पैसे देण्यात आले, त्याच प्रकारे खास करून ह्युमॅनिटीज, सोशल अँथ्रोपॉलॉजी, याच्यामध्ये धर्म, या सगळ्या विषयांबद्दल, इस्लाम धर्म म्हणजे इस्लाम, या सगळ्या गोष्टींबद्दल संशोधन करायला वगैरे अनेक विभाग उघडण्यात आले. आणि तिथे शिष्यवृत्त्यांवर मोठ्या संख्येने अरब जगतातली पॅलेस्टिनियन मुलं वगैरे तिकडे पाठवण्यात आली आणि या लोकांना तिकडे मुक्त वावर देण्यात आला. जे देणगीदार आहेत अमेरिकन विद्यापीठांचे, ते जर देणगी देत असतील, ते जर विभाग सुरू करत असतील तर त्यांना मांडीवर तर घेतलंच पाहिजे. आणि त्याच्यामुळे हे सगळे विषय तेव्हा फारसे पुढे आले नाहीत आणि मग अमेरिकेतल्या कॅम्पसवर या सगळ्यांचा वावर वाढायला लागला. आणि आता या परिस्थितीवर आलंय की या इस्रायल अमेरिका इस्रायल गाझा संघर्षामध्ये हे विद्यार्थी थेट हिंसक आंदोलनं करून अमेरिकन नागरिक असलेल्या ज्यू धर्मीय विद्यार्थ्यांच्या मागे धावत जाऊन त्यांना घेराव घालून त्यांना वर्गात प्रवेशच करून न देणं किंवा वर्गातनं बाहेरच पडून न देणं. आणि अमेरिकन विद्यापीठांचेही म्हणजे हार्वर्ड आणि स्टॅनफर्ड वगैरे या विद्यापीठांचेही जे अध्यक्ष आहेत, जे प्रमुख आहेत, ते म्हणतात नाही हे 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 म्हणजे असं जरी पाठलाग करत असले तरी तो काही जीवे मारण्याचा उद्देश नव्हता, म्हणजे तो असं वाटत नव्हतं म्हणून आम्ही कारवाई केली नाही, हे अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा भाग आहे. आणि अशा प्रकारच्या या सगळ्या गोष्टी तेव्हा चालवल्या गेल्या, खपवल्या गेल्या. पण आता जेव्हा ट्रम्प सरकारने इथे त्या शब्दांवर बोट ठेवलंय तेव्हा या सगळ्या पुरोगामी जगाला मिरच्या लागलेल्या आहेत आणि त्यामुळे जी वळवळ सुरू झालेली आहे. त्यांचं म्हणणं स्पष्ट आहे की तुम्ही अमेरिकेत येताय, शिकायला येताय, लायकीत राहा, उगाच आंतरराष्ट्रीय विषयावर त्या घडामोडींवर व्यक्त होऊन तमाशा करू नका. दुसरा मुद्दा इथे सांगायचा म्हणजे आतापर्यंत अमेरिकेतला जो उदारमतवादी दृष्टिकोन आहे, त्यांचं म्हणणं असतं की बाहेरच्या जगात लोकशाही नाही आहे अनेक देशात आणि त्यामुळे तिथल्या विद्यार्थ्यांना, तिथल्या तरुणांना लोकशाही काय आहे हे कळण्यासाठी जेव्हा ते अमेरिकेत शिकायला येतात तेव्हा त्यांना लोकशाही पद्धतीने आंदोलन करायचं, त्याच्यामध्ये प्रशिक्षण मिळतं आणि मग ते अमेरिकेत शिकतात आणि त्यांच्या जगात जाऊन, त्यांच्या त्यांच्या देशात जाऊन लोकशाही आणतात वगैरे. हे सगळं अशा गोंडस नावांखाली हे सगळं केलं जात होतं. पण तोच मुद्दा आहे ना, जेव्हा सिरियात एक हजार लोक मारले जातात, मुसलमानच मुसलमानांना मारतात, तेव्हा एकही जण उठून आंदोलन करत नाही. त्यांच्या देशात कुठेही लोकशाही नाहीये, ती लोकशाही यावी म्हणून कोणी आंदोलन करत नाही.
तिथे अल्पसंख्याकांना अधिकार मिळावेत कोणीही आंदोलन करत नाही. महिलांना समान अधिकार मिळावेत कोणी आंदोलन करत नाही. आंदोलन कशाबद्दल करतात? अमेरिकेच्या इराक युद्धाबद्दल. आंदोलन कशाबद्दल करतात? अमेरिकेच्या अफगाणिस्तान युद्धाबद्दल. आंदोलन कशाबद्दल करतात? इस्रायलच्या गाझा युद्धाबद्दल. असं जर चालणार असेल तर एका ठिकाणी अमेरिकन नेतृत्वाने, रिपब्लिकन पक्षाच्या डोनाल्ड ट्रम्पनी निर्णय घेतला की हे बस झालं. अमेरिकन विद्यापीठ आज चीन अमेरिकेच्या पुढे जातो, याचं कारण चीननी ज्या प्रकारे विज्ञान तंत्रज्ञानावर भर देऊन आधुनिक ज्ञान समोर आणण्याचे प्रयत्न चालवलेले आहेत, तुलनेने अमेरिकेच्या विद्यापीठाचा फ्लेवर काय आहे तर सेव्ह गाझा, पॅलेस्टाईन, इस्लाम, इस्लामोफोबिया या सगळ्या गोष्टी अमेरिकन विद्यापीठात, L G B T, transgender ह्या सगळ्या गोष्टी. आणि त्याची कुठेतरी अमेरिकन जे धुरीण आहेत त्यांनाही भीती वाटते की हे अभिव्यक्ती स्वातंत्र्य वगैरे सगळं ठीक आहे, पण त्याच्या नावावर जर हे अशाच गोष्टी विद्यापीठात चालणार असतील, हार्वर्डसारख्या विद्यापीठांच्या अध्यक्षपदी तुम्ही एक कृष्णवर्णीय म्हणून त्यांना बसवणार असाल, कोणी एल जी बी टी म्हणून त्यांना बसवणार असाल, भले त्यांचे अकॅडमिक रेकॉर्ड चांगले नाही आहेत, तर अमेरिका स्पर्धेत टिकणार नाही. म्हणून अमेरिकेने हा निर्णय घेतलाय. आणि तो निर्णय खरं तर असा आहे, पण तो निर्णय झाकायला जोक सत्तासारखा, म्हणून म्हणलं की त्यांना त्या अमेरिकेतल्या कोणत्या डेमोक्रेटिक पक्षाच्या लोकांनाही असं काही वर्तमानपत्र आहे असं माहिती पण नसेल. खोटी बातमी देऊन, खोटी बातमी अशी की जे डी वान्स यांची बायको ग्रीन कार्ड होल्डर असेल तर तिला, आणि म्हणून अमेरिकेतले अमेरिकेत जे भारतीय विद्यार्थी जातात ते शिकायला जातात, तिथे ते शिकतात, चांगल्या नोकऱ्या करतात, त्यांच्या वास्तव्यावर कोणताही धोका नाही. तिथे ते सेव्ह गाझा करायला जात नाहीत, तिथे ते इराक युद्धाविरुद्ध आंदोलन करायला जात नाहीत. जे जात असतील ते कदाचित जे एन यू टीसमधले वगैरे काही जण जात असतील, त्यांनी विचार करावा. पण तुम्ही तुमच्या न राहिलेल्या वाचकांना घाबरवण्याचा प्रयत्न करत असाल तर तो मूर्खपणा आहे. एवढंच मला आज धुळवडीच्या दिवशी सांगायचं आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.